तुमच्या तिथे ठेवल्या, काय सांगणार आता, तुम्हाला कसं वाटतं?
आज गेली लगभग पंधरा वर्ष झाली हा प्रोग्राम होतोय. योगेश भोईर नगरसेवक होते तेव्हापासून हा प्रोग्राम आम्ही करतोय. आणि या प्रोग्रामची खासियत अशी होती की आज तुम्ही बघताय पूर्ण मुंबई दोन दिवस झालं पावसाने तुंबली आहे, सगळीकडे पाऊस आहे, तरी पण आज पावसाच्या ह्याच्याने आज एवढ्या महिला सगळ्या आज म- माझ्या मंगळागौरीच्या प्रोग्रामला आल्या आणि खूप छान असा प्रोग्राम झाला. माझ्याबरोबर उभे असलेले या माझ्या सगळ्या सहकारी यांच्यामुळे आज प्रोग्राम माझा चांगला झाला. आज पावसामध्ये सुद्धा यांनी एक महिना झाली लगभग डान्सची यांची प्रॅक्टिस दिवस रात्र हे लोक करत होते. त्याच्यानंतर ती प्रॅक्टिस करून करून आज त्यांनी इथे स्टेजवरती परफॉर्मन्स केलेले आणि खूप छान असे परफॉर्मन्स केले. जवळजवळ अ, त मला वाटतं सहा सात डान्स होते आणि खूप छान असा प्रतिसाद आज मला मिळाला. म्हणजे ह्याचा अर्थ असा असतो की मुलगी घरी गेल्यानंतर नवऱ्याकडून जेव्हा ती तिच्या घरी जाते, श्रावणामध्ये मुली जातात त्यावेळेला ती तिच्या मै मित मैत्रिणींना भेटते. मग मैत्रिणी भेटल्यानंतर काय करायचं, मग ते खेळ खेळतात. मग ते खेळ म्हणजे हा एक खेळ असतो, याच्यामध्ये सूप असतं, लाटणं असतं, फुगड्या असतात, झिम्मा असतं, असं सगळ्या या मैत्रिणी खेळतात. तसंच या सगळ्या माझ्या बाजूला उभ्या आहेत, या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. आज गेली लगभग पंधरा वर्ष मला माझ्या वॉर्डने खूप प्रेम दिलेलं आहे. जरी वयाने लहान असली तरी आज या सगळ्या माझ्याबरोबर माझ्या या महिला आहेत, या माझ्या आई आहेत, माझ्या बहिणी आहेत, हे लोक मला खूप प्रेम देतात. त्यांच्यामुळे त्यांच्याशी माझं जे नातं आहे ते एक नगरसेवक म्हणून नाही आहे, आमचे घरचे संबंध आहेत. आज पंधरा वर्ष इलेक्शन न होता आज ह्या आज एवढा सगळा माहोल आज वॉर्डमध्ये तुम्ही बघत असाल की सगळे लोक आपल्याकडे बरोबर म्हणजे आपण त्यांच्याशी संबंध ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांचं प्रेमच जे आहे ते आज मी इथे उभी आहे, ते ह्यांच्या प्रेमापोटी मी आज इथे उभी आहे.
काही सर्व जातीय धर्माचे महिलांनी इथे सहभागी घेतलं.
नक्कीच तुम्ही बघितलं असेल तर अ, उत्तर भारतीय लोक पण इथे आलेली होती. मग ती महारा गुजराती असू दे, मारवाडी असू दे, तुम्ही आता बघितलं असेल की एक दोघांनी बाईट पण दिल्या. ठाकूर विलेज हा माझा कॉस्मोपॉलिटिक्स एरिया आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची लोकं आहेत. आज त्यांनी पण इथे एवढ्या छान प्रकारे हजेरी लावली, थोडा डान्स वगैरे केला. म्हणजे हा जो प्रोग्राम होता त्याला आजची रंगत ही काही वेगळीच होती.
आता किती महिलांनी आज सहभागी घेतला आणि
अ, घेतला असेल जवळजवळ सातशे आठशे लेडीज झाले असतील, कारण मी खिचडी आणि हे जे ठेवलेलं होते मध्येच सगळं संपलं. वाहन पण जवळजवळ आणलेले होते ते पण सगळे संपले, म्हणजे झाले असतील एक हजार.
महिलांचं हे
नक्कीच या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि या सगळ्यांच्या.
हा कार्यक्रम खूपच मस्त असतो. असं नाही की आम्ही पहिल्यांदा येतो, आम्ही तेरा वर्षापासून इकडे येतोय. आणि बेस्ट इकडे काय, जे कोऑर्डिनेशन हे लोक करतात आणि नेहमी काय ना काय वेगळं असतं. लाईक ह्या वेळेस आम्ही एंट्री केली आणि सरप्राईज होतं की आमच्याकरता बँगल्स होते, आमच्याकरता मेहंदी होती. That was really a good surprise. आणि आतमध्ये येऊन तर एनर्जी लेवल तुम्ही बघितलास, जे लोक बसले होते ते पण त्यांचे पण पाय थरकत थरकत होते. म्हणजे everyone wanted to dance. आणि लास्ट पार्टमध्ये तर सगळेच विसरले की घरी काय होतं, काय प्रॉब्लेम्स आहे, सगळं विसरून इकडे मस्त सगळ्यांनी डान्स केला. We all enjoyed. Thanks a lot Yogesh दादा आणि
महाराष्ट्र. आम्ही इथे पंधरा वर्ष झालं मंगळागौरमध्ये भाग घेतोय. समतानगरमध्येच आम्ही राहतो आणि योगेश दादा भोईर आणि माधुरीताई भोईर यांनी आम्हाला एवढं खुलं मैदान करून दिलेलं आहे की आम्ही हा मंगळागौर अगदी खूप एन्जॉय करतो. आणि फक्त आम्ही जे भाग घेतो तेच आम्ही एन्जॉय नाही करत, तर जे ऑडियन्स बाहेरचे येत आहेत त्यांना बाहेर वासून इथं सुख इथे मिळते, त्यांना मेहंदी काढून मिळते, त्यांना बांगड्या भरल्या जात आहे आणि त्यांचं कौतुक केलं जातं वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स वगैरे ठेवून. त्यामुळे आम्हाला एवढा हुरूप येतो.
तुम्हाला कसं
छान केलं त्यांनी आणि त्यांच्यामुळे सगळ्या महिला एन्जॉय करतात आणि खूप आम्हाला छान वाटतात. वर्षानुवर्ष आम्हाला असं वाटतं का ताईंनी सगळ्यांसाठी असंच करावं.
तुम्हाला का माधुरी ताईच नगरसेविका पाहिजे का असा?
हो, त्याच हव्यात. मलाच नाही, सगळ्या आमच्या महिलांना त्याच हव्यात.
तुम्हाला कोण पाहिजे आता हे नगरसेवक?
आम्हाला ताई पण पाहिजे आणि दादा पण पाहिजे, दोघं पण पाहिजे.
म्हणजे काय?
हो.
आलेले होते असं झालं.
हां, ॲक्च्युली तेरा वर्ष झाले मी सतत येते आहे आणि यावर्षी पण खूपच छान झाला. दरवर्षी नवीन नवीन गोष्टी असतात आणि सगळ्या बायकांना really they pampered a lot, म्हणजे इतकं छान स्वागत करतात. तुम्ही बघत असाल मेहंदी, बांगड्या, एव्हरीथिंग सो नाईसली प्रिसाइजली असतं. आम्ही सगळे एवढे खुश होऊन आनंदाने इतका छान डान्स करून आणि मजा करून जातात आणि खूप सारे ब्लेसिंग्स पण देतात माधुरीला आणि अ, योगेशला. आणि असंच म्हणतात की दरवर्षीप्रमाणे यंदाही वाट बघत असतो की पुढच्या वर्षी अजून कशी असे प्रोग्राम आहे. तर ऑब्व्हियसली आम्हाला दोघंही आवडतात आणि एक्सपेक्ट करणार की प्रत्येक वर्षी हेच असू दे.
कार्यकर्त्यांसाठी पुरुष कार्यकर्ते त्या ठिकाणी डान्स केला तरी चालेल.